Good morning Dombivli. तर आज आहे मंडे, धावपळीचा वीक चालू. आज भरपूर काम आहे, मला बाईक पण धुवायची आहे. Good morning mummy.
Morning.
ए गुड मॉर्निंग. चहा झाली का बाबा? हे बघ गाणं गाते. ए चहा झाली?
ओके.
गाणं का गाते
अजून मी खुश आहात सगळे खूप.
का?
कालचा प्रोग्राम किती मस्त झाला तोच आठवत होते मी.
कालचा प्रोग्राम हा मस्तच झाला, पण
धमाल झाली धमाल. सगळे किती खुश होते, सगळे स्माईल बघून मला बरं वाटलं. ते आठवणीच नाही परत.
मजा तर आली. पण आता काय, मंडे आलाय, वीक चालू. चला
म्हणून गाणं गाते, मंडे फील नको व्हायला.
<laughs> झाली चहा?
त्या 2 मिनिटात.
प्लीज लवकर द्या, एनर्जी गेन करायची मला. हे कपाटातून कुठलं तरी एक टी शर्ट काढलंय, माहित नाही, पण आता जिमला घालून जाऊ शकतो. ब्लॅकच आहे पण कोड तोडलेला नाही आहे मी. घड्याळ बंद पडलंय, त्याचा सेल बदली आधी. बाईक पण धुवायची आहे म्हणून ही मशीन चार्जिंगला लावली आहे बाईक धुवायची. आणि हा बघा घड्याळ बंद पडले आहेत आमचा 3:45ला, आता काढून ते बदलायचं. हा हे सेल चालू झालं. 7:55 बोलले ते.
7:55.
बाजूला वा ना, तोंड दाखवत आहे.
बस का
हा, बाजूला होते, दुसऱ्याचं पाहिजे.
सेंटर बरोबर आहे? सेंटर बरोबर आहे.
हो.
ओके, घड्याळ लागलेलं आहे. आता पिऊया चहा. आता 2 मिनिटापूर्वी उजेड होता, आता लगेच पाऊस चालू झाला बघा. कालचा व्हिडिओ आत्ताच पोस्ट केलाय, लगेच बघा 3 व्ह्यू घरातून लगेच. किती उत्सुक होते कालचा व्हिडिओ पोस्ट करण्याचा.
हे 4 व्ह्यूज मी 2 मोबाईलवरून बघते.
<laughs>
4 लाईक आले, पण लाईक पण 4 आले. आता फटाफट लाईक कर.
कालचा प्रोग्राम पण तेवढा मस्तच झाला होता ना, म्हणून मजा आली.
दोन्ही फोन मध्ये.
तर तुम्ही पण जाऊन बघा जर बघितला नसेल. मस्त प्रोग्राम होता कालचा. तुम्ही नाश्ता झाला का? ए मम्मी, मी जिमला जातो.
पाहुणे कसं लिहितो आपण?
काय आलं?
पाहुणे कसं लिहितो?
पाहुणे कसं येते ना, पाहुणे.
पाहुणे लिहितो आपण. पाहुणे. हा, ओवीची नोटबुक घ्या, रफबुक 250 टाइम्स लिहा विथ नंबर 1 to 6 250 times.
अरे ते काल घाई ऐका तर, अरे घाई घाईत व्हिडिओ एडिट केला ना, है ना अवी?
तरी 250 वेळा लिहा, 350 वेळा लिहा.
अरे घाई घाईत व्हिडिओ एडिट केला म्हणून तसं झालं. ए सबस्क्रायबर माझे तेवढं चूक. पप्पा बघ कसे हसत व्हिडिओ बघतायत. पप्पा कसा आहे व्हिडिओ? मस्त आहे ना? आहे ना अवी? एडिटिंग
प्रिंटिंग मिस्टेक झाले ओवीमध्ये, प्रिंटिंग मिस्टेक.
प्रिंटिंग मिस्टेक झाली. अरे एवढ्या घाईघाईत एडिट केला तर थोडा वेळ लागणार ना, तर डेली व्हिडिओ टाकला तर थोड्या चुका असणारच ना.
आणि झोपेत. बाकी व्हिडिओ चांगला आहे पण टाइम नाही.
हा कशी हलकट तू खाते. मिनिट, एक मिनिट, मी मम्मीला पण दाखवला.
मेरी नाही डुबली.
हा मम्मीनी पण फ्लो फ्लो मध्ये हो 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 बरोबर आहे. म्हणजे 50% माझी चूक आहे, 50% मम्मीची चूक.
अरे मी झोपेत होती माहिती आहे ना. अरे मी झोपेत होती, मी
मग तेच आहे, तेच आहे. पण ठीक आहे, तुम्ही समजून घ्यालच. तर तुम्हाला नीट कॉन्टॅक्ट कळला नसेल की कशावरून ते लोक मला बोलतायत, तर मी आता सांगतो. कालचा व्हिडिओ जो मी पोस्ट केला, माझ्या बहिणीचा बघण्याचा कार्यक्रम, त्याच्यात व्हिडिओमध्ये मी थोडी एडिटिंग मिस्टेक केली. पाहुणे लिहायचं होतं तर ते मी लिहिलंय पाहुणे आले. आणि तरी मी एडिटिंग करताना मम्मीला दाखवलं की हे बरोबर आहे का, तर असं बघा. तर मम्मी पण तेव्हा फ्लो फ्लोमध्ये हो बोलली, कारण मी काल आम्हाला रात्री यायला लेट झालं आणि व्हिडिओ एडिटिंग रात्री मी दमल्या असतानाच करतो, रिझन्स नाही देते पण तेव्हा करत होतो. तर मी तसाच एक्सपोर्ट केला आणि पोस्ट केला. आणि मग सकाळी बायकोने बघितलं आणि मग तिने सांगितलं पाहुणे, तुम्ही लिहिलंय पाहुणे. तर अशा चुका होतात. ॲक्च्युली माझी बायको चांगली क्रिटिक आहे, ती मला असं काय काय दाखवत असते. माझी मम्मी पण आहे, पण ते डायजेस्ट करणं कधी कधी मला जड जातं. पण असो, असे क्रिटिक्स असल्यामुळेच मी सुधारतो आणि मी इम्प्रूव्ह होतो. तर I hope तुम्ही पण समजून घ्याल. आज फक्त कार्डिओ. चला झाला व्यायाम. जय श्री. व्यायाम करून जरा आता पाय फ्री झालेत, म्हणून व्यायाम कंटिन्यू ठेवणं गरजेचं आहे, कारण जर गॅप टाकला असता तर मग अजून पाय दुखले असते. आज जरा बरं वाटतंय. आता जातो घरी, नाश्ता करतो आणि मग गाडी धुवायची आहे. I hope machine charge झाली असेल. बघा माझी ब्लॅक स्टॉर्म उभी आहे. तशी तर खराब दिसत नाही, पण हा सगळा चिखल जो दिसतोय खाली हा सगळा काढायचा आहे. तर आता मी नाश्ता करतोय. आज आहे डोसा सांबार. तुम्हाला माहिती आहे काल आम्ही बाहेर गेलो, ते डोस्याचं जे पीठ उरलं होतं तर आज पण तेच. I hope that उद्यापर्यंत नाही राहिलं पाहिजे, उद्यापर्यंत नाही राहणार. तर आता हा डोसा सांबारचा नाश्ता करतो आणि मग जातो गाडी धुवायला. चला प्रणिता, या चहामध्ये काय टाकलं नाही, मग ढवळलं नाही, गोडच लागत नाही, मध टाकलंय. त्या बरोबर आहे, ढवळलं नव्हतं. ओवीला पण डोसाच, डोसा, ओवी डोसा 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 संपेपर्यंत खायचा आहे आता तो. अंड ब्रेड खाऊन झालं. ए माझी फोगाट झाली, बॅग पॅक करून झाली, जा लवकर.
नाही, आता 55 ते 64 आणि 66 पेज.
काय काय हा, मग जा लवकर चल. आणि शाळेचे कपडे काढून ठेवा, ओवी आज ऑफिस आहे. हे बघ, हे असं हिचा पसारा उचला.
आता हे पसारा काय आहे यार? काय झालं पसारा बोलतो?
मग सगळं ते बाकीचे जे पॅक केली ते ठेवून द्या आणि बाकीचे आत टाका. मी गाडी धुवून येतो तोपर्यंत मला हे साफ दिसलं पाहिजे. ओके दिसतंय का? ओके बोला.
ओके बोलले ना.
हा, असं जबरदस्ती होणार ना, ॲटिट्यूड नको मला. हे चार्जिंग झालेलं आहे बघा, इकडे लाल लाईट पेटली म्हणजे हे चार्ज झालंय. असंच घेऊन जातो आता. पाण्याची बाल्टी एक घ्यायला लागेल. तर ही मशीन घेतली आहे आणि हे पाणी इथूनच घेतलंय, कारण खाली पाण्याचा सोर्स बंद झालाय. चला आता गाडी धुवून घेऊया. असं मशीनने गाडी धुवायचं म्हणजे थोडं शॉपगिरीच झालं ना.
गाडीचा चिखल तर काढून झालाय, आता पुसून घेतो आणि मोबाईल पण आठवतो, नाहीतर पावसात मोबाईल भिजेल. वॉटरप्रूफ असला म्हणून काय झालं, महागा फोन आहे बाबा, हे खराब झाला तर बंद सगळं. गाडी धुवून तर झाली चकाचक, ट्रायपॉड पण घाण झालाय, जरा धुवून घ्यायला. गाडी मस्त चकाचक धुवून रेडी आहे. गाडी धुतल्यावर ना नवी कोरी करकरीत वाटते, मी तिच्या तेवढ्याच प्रेमात पडतो. तर मी गाडी धुवून आलो आता आणि इकडे आता मम्मीला महेश काकांचा फोन आलाय, हे सांगायला की कालचा व्हिडिओ खूप छान झाला, खूप आनंद वाटतो असं लोकांना माझे व्हिडिओ आवडले आणि त्यांना आनंद मिळतो तेव्हा.
कचऱ्यात नाचू
हे बघ
कचऱ्यात नाचू नको इथे. या एकदा मी झाडू मारतो नाही वाट आतमध्ये जा, आतल्या खोलीत जा.
पूर्ण मूडची वाट. मी बोलतोय इकडे आनंद वाटला पाहिजे, असे हे पण पाहिजे, हे पण पाहिजे लाईफ मध्ये, मसाला मिक्स सगळं. चोवीला सांगितलं, आता बघूया झालंय का तिचं. ही बघ अजून इथे तडपडते, ही इथून बाहेरच नाही पडली. होतंय की नाही?
भरते ते.
माझी पूर्ण गाडी धुवून झाली तरी ती पोरगी इकडेच आहे अजून. क्या प्रॉब्लेम आहे लाईफ में, काय जमत नाहीये बोला. अरे ती बॅग पुस्तक वाकडवते हवी, काय प्रॉब्लेम आहे लाईफ मध्ये? मग पटापट काय नाही होतंय सगळं? हसते, सिरियसच घेत नाही मला या कोण घरात. गुड मॉर्निंग, कैसे हो? तर आता मी चाललोय ओवीचे कपडे इस्त्रीला द्यायला. आंघोळ करून निघणार, ऑफिसला काय मजा येते बघूया. आज कोण कोण येते ते महत्वाचं आहे बघायला. सोमवार मंगळवार शक्यतो कोण येत नाही, मी एकटाच जातो. भाभी 1 किलो शक्कर और दही का बडा पाकिट. एवढ्या सामानात तुम्हाला भैयाजी कुठे झोपलेत दिसतायत का बघा. खूप लोकांना कौतुक आहे आणि विचारतात सुद्धा की मी हे सगळं कसं मॅनेज करतो, व्लॉगिंग पण, एडिटिंग पण, घरची कामं पण. आता ते मलाही माहित नाही. मला वाटतं तुमचं प्रेम प्रोत्साहन सगळं मिळतं, त्याच्यामुळे हे सगळं मॅनेज होतं. आणि एकच आयुष्य आहे, आनंदात घालवायचं आहे. ऑब्व्हियसली एवढ्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज असताना प्रत्येक दिवस जर आनंदात घालवला तर आयुष्य खूप सुंदर आहे मग. आणि मग मेन कारण म्हणजे व्लॉगिंगचं, माझ्या घरचं वातावरण ही खेळीमेळीचं राहतं त्याच्यामुळे. सो म्हणून मी हे करतो आणि मग त्यात मला कुठलाच त्रास किंवा थकवा काही जाणवत नाही. तर हेच मंत्र आहे की प्रत्येक दिवस आनंदात घालवा, मग सगळं शक्य आहे. कशाला चिडताय पण?
अरे टी शर्ट वर लागत होत ते तेल.
टी शर्ट आहे.
टी शर्ट आहे, एवढा राग आलाय तुम्हाला समजत पण नाही.
शर्ट.
तुम्ही टी शर्ट घातलंय का शर्ट घातलंय?
खूप
चुप. सगळे सगळे बोलणार कशी बोलते ही पप्पाला.
तुम्ही रोज मला काहीतरी घाण घाण बोलत असता.
काय बोलतो मी, काय बोलतो सांगा?
आता नाही बोलू शकत व्हिडिओ समोर.
आता नाही बोलू शकत व्हिडिओ समोर. अरे मी लाड करतो ना तुमचे, एवढा मस्त गाडीवर नाव लिहिलं तुमचं, मी आवडलं नाही वाटतं तुम्हाला?
आवडलं.
मग कसं बोलताय मला? बोला सॉरी बोला, चला मी माफ करतो.
पण तुम्ही
हे काय बनतंय?
Cheese corn cutlet.
Cheese corn cutlet. Oh my god, मध्ये चीज.
मग गरम गरम खाल्लं की चीज फुल येतं. बघू का? तुम्ही पकडा, डिश पकडा, गरम आहे. हे बघा, तर मला माहित नाही येईल का नाही. I am tried it for the first time.
बटाटा वडा.
ओ हो हो, काय मस्त वाटतंय ते.
काय
क्या बात आहे, चीज आतमध्ये. ओईला बरोबर गरम गरम चटका लागेल ओवी. तर हा लागलाय गोप्रो हेल्मेटला. आणि हा बघा निघायच्या वेळी पाऊस बघा कसा आहे, चायला तुफान पाऊस.
Cheese corn cutlet.
फायनली डबा कम्प्लीट झालाय. हे काय बाबा, कटलेट, भात, बटाट्याची भाजी, हे काय बारीक चवळी. आंबा घेऊन जाऊ का ऑफिसला एक?
ये ना, घेऊन जा.
मी खातो कुठे?
मला घेऊन जा.
रॉबिनला देऊ. रॉबिन नाही खाणार वाटतं, रॉबिन हापूसवालाच आहे फक्त.
अरे कोण पण खाणार.
नाही पण नाही, कापाला काय नसतं. ओवीचा डबा, क्या बात आहे. हे ढेपशी, हे बघ.
ही ढेपशी काय ढेपशी, स्वतःचा डबा बघितला का ढेपशी?
नाही पण चांगली आहे, हेल्दी हेल्दी जेवण घरचं.
सगळं खाते माझी पोरगी तुमच्यापेक्षा नीट.
Very good. बघूया, चंद्रकोर लावायचा आहे. हे काय चालतं ना शाळेत होई मग?
हा, कोणी नाही बोललं.
हे बरं, हे इथेच खातो कारण गरम असू दे, कारण ऑफिसला मला मिळणार नाही.
हे गरम आहे खूप.
ऑफिसला भागीदार भरपूर आहे. खरंच गरम आहे बापरे. तोडून देते, तोडून दे.
अरे ते हे घे ना, स्पून नाही खायला.
असं ठेवा हातात, असंच खातो इथे, कारण ऑफिसमध्ये भागीदार भरपूर आहे, ते हे मिळणार नाही.
शिकी शिकी.
Corn cutlet.
Corn
हो, कळलं तुला?
चीज कॉर्न कटलेट.
नाही कळलं.
कॉर्न खात नाही म्हणून कटकुट घुसून देते पण ती मला. चालू करतोय हे बघ यांचं कारखाना.
नको बाबा, लागेल तुला.
यांना लय जोर आलाय दोघांना पण.
माझ्या हात हे कडक आहे, दगड आहे.
आई, हाताला मला.
हा, इकडे या, माझा मारा.
ये ये.
तुम्ही पहिले मारा, मी मारला रडायचं नाही. मारा जोरात, जोरात मारा.
नको नको,
नाही का जोर आहे का तुमच्या?
हे का जोरच.
हा
ए हात काढ.
हे नको रे, नको, ते शाळेत लिहायला नाही होणार, नको.
जाऊ दे. तुम्ही अजून अजून ब्लॅक बेल्ट पर्यंत जाल ना तेव्हा माझ्या लेवलला याल.
ये.
आम्ही दोघं पण तयार झालोय आणि आता आम्ही निघतोय ऑफिसला. ऍक्च्युली माझे 3च दिवस असतात, तुम्ही नाही रे, मी.
हे पण ओवीला या सॅटर्डेला सुट्टी आहे.
हो, शनिवारच्या शनिवारी जसा दिवस येईल तसा घालवायचा,
हो. हा, ऍक्च्युली
Your right.
कळलं का?
येस.
प्लॅन आपलं कसं असतं माहिती ना, अचानक भयानक प्लॅन करायचं नाही,
प्लॅन केलं ना सगळं असतं, पण तेच होत नाही.
<laughs> डायरेक्ट सरप्राईज द्यायचं.
आपण तयार असतो पण ती गोष्ट होत नाही.
चला, जय शिवराय. घ्या सगळं. Okay ready भाभी? मस्त त्या थेपला, टेस्टी एकदम. हाँ, ओवी ने खाया कि नहीं मालूम नहीं, मैंने खाया,
नहीं, उसने नहीं, उसने नहीं, वो शाम को खाएगी. उसका खाना हो गया था ना. हाँ, हम लोग ने एक एक खाया, वो भी शाम को खाएगी.
मैंने खाया. द्या ओवीची पण बॅग मी पकडतो.
हाँ, हे घे.
ओवीला तिथे उभं केलंय तोपर्यंत हे बांधतो, तुला बसायला जागा झाली पाहिजे. ओके, हे लागलेलं आहे. चला आता बसूया. या ओवी बॅग घेऊन, सावकाश सावकाश या. द्या बॅग आणि बसा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय. सोय. आता सोडूया ओवी मॅमला शाळेत.
तन्वी.
शान्वी चला, गुड डे. हा, लव you.
Love you.
हा सर, बाय बाय.
Bye.
Bye. अरे बापरे, परत आली ही कचऱ्याची गाडी पुढे. ए बाबा, जाऊ दे रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ॲम्ब्युलन्स मिळाली की तिच्या मागून ट्रॅफिक लगेच निघतो बाबा. मग शक्यतो तिच्याच मागे राहायचा प्रयत्न करायचा. आला आला पाऊस आला. आज आहे ट्रॅफिक मजबूत. मित्रांनो, हे बघा, बाईकचं गार्ड तुटलं. ट्रॅफिक मधून साईड साईडने काढत होतो तर एक रिक्षा गॅप मध्ये उभी होती. तो काढताना तो पाईप या साईडला होता, तो खालच्या ह्याला घासला. तर हे तुटलं, नशीब माझं लक्ष गेलं. तर हे ठेवतो असंच, नंतर वेल्डिंग करावं लागेल यार. पण नशीब गार्ड होतं. पण काही असो, बाईक असो का गार्ड, तर काय झालं की एकदम डोकंच फिरतं. भाऊ भेटला, भाऊ फेवरेट गाडी, मस्त. ये तभी कितने में पड़ा आपको?
अभी मैं दिया था 280.
ये 240 में पड़ा मेरे को. ती बघा माझ्या ऑफिसची बिल्डिंग. के फायनली पोचलोय. एकदम जास्तीच जवळ लागल्यात गाड्या. टाइम बघा काय झालं, 1 वाजून 11 मिनिटं. सकाळी गाडी धुतली बघा. हे असं होतं पाऊस असला की. चला, आता वर जाऊया आणि लॉग इन करूया. ओके, पोचतोय बाबा. गणपती बाप्पा मोरया. लॉग इन झालं, पाणी भरूया. हा, लॉग इन झालंय आणि आज जोडीसाठी तुषार भाऊ आहे. झाडांना पाणी नको. तर आज सोबतीला आहेत निक आणि गौरव. सो हे कटलेट, सच लकी विनर ते आहेत हे कटलेटसाठी. आजचे कटलेट विनर्स.
काय काय टाकलं?
स्पेशल कटलेट है, उसके अंदर चीज है.
कटलेट के अंदर चीज है?
हाँ.
किसका? हाथी का चीज?
हाथी का चीज. एडिट एडिट.
मेरा
आधा तो इसके आवाज की वजह से ही कट रहा है. अर्चना पूरन सिंग. आजचा मेनू. आणि हे दोघं माझे पार्टनर्स. बघा, माझ्यामुळे कोणाला तरी शिस्त लागली. माझ्यामुळे शिस्त लागली आहे कोणाला तरी. मला बघून कोणाला तरी शिस्त लागली आहे. बघताय ना स्नेहल तुम्ही?
तू घरी किती कामं करतो ते बघितलं सगळ्यांनी.
स्नेहल, तुम्ही बघताय ना, माझ्यामुळे शिस्त लागली याला बघा. आणि एक वीकच्या वर्क फ्रॉम होम नंतर आमचे कुणाल साहेब आलेत. नाही म्हणता म्हणता आमच्या टीम मधले दोन जणांनी तरी हजेरी लावली बाबा.
आपल्याला तर नाही, भरपूर जणांनी भरले. ती सुरुवातीला भरलं तेच. आज माझ्या भावाला 7 वर्ष झाली कंपनीमध्ये. कॉंग्रॅच्युलेशन. पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. काय पाहिजे तुला?
पगार वाढू दे.
पगार. 7 वर्ष झाली ना, महत्वाची आहे. तुम्ही सर्वाईव्ह केलं इकडे, सर्वाईव्ह केलं हे महत्वाचं आहे.
7 वर्ष जिवंत राहिलो मी, जिवंत.
आम्हाला काहीतरी छोटस तरी पाहिजे.
जळाला करपलो मी. हा, पक्का पक्का बघूया.
Let there be light. Very good Pallavi. ही बघ, उलट उलट. हॅलो, आज आमच्या कुणाल भावाला झाली आहेत 7 वर्षांमध्ये आणि त्याची पार्टी देणार आहेत. 7 वडापाव अमरीश खाणार आहेत.
तुला झाल्यावर काय दिवस
मला आनंद कुठे झाला पण?
तू काय देणार?
मला आनंद झाला पाहिजे ना, त्यांना आनंद होतो.
अजिबात नाही.
अजिबात नाही, पण तरी पण पार्टी करायची आहे.
तुला आनंद होतो, आनंदला आनंद नाही होत. बिचारा तिकडे रडतोय.
आमचे डोसे आले.
आमचे तुझे
आमचे हे 2 आहेत, एक ह्याचा साहेबांचा आणि एक माझा.
ह्याचा तू ना सर्कल राऊंड व्हिडिओ काढ, छान व्हिडिओ. हा, असा
अरे आज आमचे साहेब सिनेमॅटिक शॉट, हा सिनेमॅटिक शॉट, क्या बात आहे, मस्त आलं, मस्त आलं.
फेकू का असा फिरवून?
Thank you Kunal for this lovely treat.
मगाशी जरा जास्त बोलत होतास, आता नर्वस झालास.
तुम्ही ते मूड घालवला माझा, आता राग आलाय मला.
लिओ ट्यूडचा ॲटिट्यूड गेला.
एक साधा डोसा.
ठीक आहे, तरी ते जवळ पण नाही आहे,
गौरवने आमच्या कोल्ड कॉफी निवडली. वा वा, cold coffee without sugar.
बरंच चालायचं.
हा आईस्क्रीम भरभरून टाकलंय पण.
It's my patent.
फक्त 350 बिल झालंय म्हणून आता थोडं,
निर्लज्जा.
फक्त 350 बिल झाले म्हणून आता पुढे जाऊन आम्ही थोडं चहा पिणार. राऊंड 500 करायला नको का?
अजिबात नाही.
अरे अच्छा, चाय इन पे काय चाय इन.
चहा नाही नको.
अरे राऊंड 500, 7 वर्ष झाली, ऍटलीस्ट 5 तरी पूर्ण केले, 500 तरी आकडा पूर्ण झाला पाहिजे.
भरायला रेडीच नाहीये.
काय बात आहे, ह्यांना किती वर्ष झाली? चायवर ऐकतोय आपण.
मला 8, मला 8, 3 तारखेला 8 होते.
8 8 8. अच्छा, या 3 तारखेला. ए मा 3 तारखेला यायचं ऑफिसला, 3 तारखेला.
त्याच्या एक महिन्याने तुला होणार.
आज चालेल मग, या ना, मी नाही म्हणतोय, या.
तू या.
यांनी तर रोजच दिलं पाहिजे, एक एक दिवस बोनस आहे यांचा.
बघतोय तू.
कुणालनी दिलेल्या पार्टीमध्ये माझं पोट भरलं, हे तुम्हीच एन्जॉय करा. काय आहे तसं पनीर आहे, क्या बात आहे, मस्त आहे.
पनीर टिक्का बिर्याणी.
चला ऑफिस आहे ना आपलं, खुश झालं एकदम. खतरनाक खतरनाक आयटम देतात. आजचा दिवस फायनली संपलेला आहे आणि आजचा दिवस खूप मस्त होता, मोठा होता हा ब्लॉग माहिती आहे, पण मजा आली. सगळं मिक्स होतं, घरची मस्ती, ऑफिसची मस्ती आणि आमच्या भावाची 7 वर्ष. <laughs> Thank you for the party Kunal. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi.
सगळ्याच
पाऊस.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.